स्वागत आहे आपले maharashtra manthan वृत्तवाहिनीवर. मराठीमध्ये एक खूप प्रचलित अशी म्हण आहे की दैव देते आणि कर्म नेते, परंतु या या म्हणीला जे आहे ते आज बदल करण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये ते नवीन म्हण यानुसार होईल की मुख्यमंत्री देतात आणि बँका नेतात. कारण याच्या मागे कारण हे आहे की मुख्यमंत्र्यांनी मोठा गाजावाजा करून जी लाडकी बहीण ही जी योजना राबवली, त्यांनी त्यांच्या लाडक्या बहिणीसाठी त्यांनी यांना हे भेट म्हणून दिलेली आहे पैसे दरमहासाठी. तर मुख्यमंत्र्यांनी दिलेली ही भेट जी आहे ते बँकांनी पेंडिंग बॅलन्सच्या नावाखाली किंवा मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली जे आहे ते पूर्ण तीन हजार रुपये जे आहे त्यांचे कट केलेले आहे. तर याविषयी संपूर्ण प्रकरण काय आहे ते आपण जाणून घेऊया. ताई, आपलं नाव काय?
हसीना मनियार.
अच्छा, तर काय घडलं आपल्यासोबत? आपलं म्हणजे नक्की काय प्रकरण आहे?
पाच वर्षापूर्वी मी कामाला होते तेव्हा मी अकाउंट उघडलेले. त्यावेळेस मी बंद पण नाही केले आणि तिथं गेले पण नाही. आजपर्यंत मी गेले नाही. अकाउंटमध्ये आलेले पैसे तसेच त्या मंत्र्यांनी काढून घेतले.
बँकांनी जे आपल्याला आपलं म्हणणं असं आहे की बँकेने कट करून घेतले, ठीक आहे.
हो.
तर बँकेने म्हणजे त्या ते जे खातं होतं ते खातं आपण फॉर्म भरताना त्याच्यामध्ये त्या खात्याचा उल्लेख केला होता का?
नाही, दुसऱ्या बँकेचं हे पासबुक दिलत मी, ते नाही दिलं.
हा जे दुसरं पासबुक दिलं होतं ते आधारशी लिंक होतं का?
नाही, ते लिंक होतं पहिलं जिथं मी काम करत होते ना त्या सरांनी काढून दिलेलं ते लिंक होतं आणि हे लिंक नव्हतं वाटतं, म्हणून ह्या बँकेतनं कट झाले.
अच्छा, म्हणजे आपल्या प्रमा आपल्या म्हणण्याप्रमाणे आरबीआयच्या नियमानुसार बँकांना जे आहे ते असे अशा प्रकारे जे शुल्क ते लागतात ते शुल्क आकारण्याचे त्यांना अधिकार नाही, तरी त्यांनी आपल्या खात्यातून जे आहे ते तीन हजार रुपये वजा केले, बरोबर आहे?
बरोबर आहे. आणि मायनस अजून आठ हजार शिल्लक बाकी माझ्यावर लावलेत त्यांनी.
अच्छा, तर अच्छा, म्हणजे टोटल आपल्याकडं अकरा
अकरा हजार अकरा हजार दोनशे का तीनशे असे अजून मला द्यावे असे त्यांचे मेसेज येतात मला फोनवर.
अच्छा, तर हे जे अकरा हजार रुपये ते कशाचे आहेत?
कशाचे हे मला माहित नाही. मी आजपर्यंत त्या बँकेत गेले नाही, मी भरले नाही, काढले नाही, कशाचे एटीएम नाहीये माझ्याकडे ह्या बँकेचं, तरी ह्यांनी एवढं लागू केले आहे.
ना, पण आपल्या म्हणण्याप्रमाणे पूर्वी आपलं अकाउंट होतं ना त्याच्यामध्ये?
अकाउंट होतं पण मी कधी सॅलरीसाठी काढलेलं, ते कामाला होते ना ते सॅलरी तिथं येत होती म्हणून मी काढलेलं. त्याच्यानंतर मी काही त्याच्यात केले नाही आणि गेले नाही नंतर.
तर आपण या प्रमाणे जे आहे आपल्या आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्र्यांना आणि बँक त्या संदर्भात जे बँक आहे ती कोणती बँक आहे?
सिंडिकेट बँक आहे.
अच्छा, सिंडिकेट बँक आहे. तर त्या बँकेला आणि मुख्यमंत्र्यांना आपण काही आवाहन कराल का?
हा, काय नाही, असं देणं आणि लगेच घेणं हे चुकीचं आहे, एवढंच म्हणणं आहे माझं. द्यायचं होतं तर पहिलं द्यायचं नव्हतं.
खरेदी करायसाठी दिले असेल, काही राशन भरायसाठी दिले असेल आणि काही आम गरीब घरातले काही राशन भरायचं असेल ह्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिले असेल, तर हे बँकेने का कट करून घ्यायचे?
तर याप्रमाणे आम्ही आमच्या maharashtra manthan वृत्तवाहिनीच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आणि स- बँकेला जेवढा ज्या काही बँका पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि या आमच्या भगिनीसोबत जे घडले अशा घडलेल्या सर्व भगिनींसोबत जे आहे जे असं जर घडले असेल तर आम्ही बँकांना आणि मुख्यमंत्र्यांना असं न- हे क- विनंती करू इच्छितो की त्यांनी जे आहे ते अशा भगिनीचे जे पैसे मा- कट केलेले आहे ते पैसे त्यांना परत देण्यात यावे. मग माननीय मुख्यमंत्र्यांकडून त्यांच्या भगिनींना दिलेली भेट आहे ती अशा प्रकारे त्यांच्या खात्यातून वजावट करणे हे कोणालाही हे बँकेला शोभत नाहीये. तर आपण तर आम्ही विनंती करतो की त्यांनी ते त्या भगिनींचे पैसे परत करावे. मी शफीक शेख, कॅमेरामॅन न्यामत शेख सोबत maharashtra manthan.